MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
नेताजी विद्यालयात मोहदा येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. मोहदा, 26 जानेवारी 2024 रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेत संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष नामदेवराव नारायणराव नंदुरकर व नातू निश नितीन नंदुरकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर निश नितीन नंदुरकर, नायशा नितीन नंदुरकर यांचे स्वागत त्यांचे काका सौरभ नरेंद्र नंदुरकर यांनी पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. आणि नितीन सुभाषराव नंदुरकर हे 20 वर्षानंतर अमेरिकावरून आपल्या गावी मोहदा येथे आपल्या जन्मगावी आल्यामुळे त्यांचे पुष्पगुच्छ देऊन मोठ्याने स्वागत करण्यात आले. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम व क्रीडा महोत्सव यामध्ये सहभागी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र व बक्षीस वितरण करण्यात आले. उल्लेखनीय बाब म्हणजे शाळेचे प्राचार्य तसेच मुख्याध्यापक माननीय श्री SB Dethe sir यांच्या कार्याची दखल घेत संस्थेने माननीय अध्यक्ष श्री नामदेवराव नंदुरकर यांच्या हस्ते त्यांना शॉल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित केले. त्यानंतर विद्यार्थ्यांना घेऊन गावातून रॅली काढण्यात आली. यात शाळेतील बहुसंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. MAREGAON WARTA, Ravindra Dudhkole.